श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी साध्या सोप्या वास्तू टिप्स जाणून घेणार आहोत, ज्या आपण रोजच्या रोज फॉलो केल्या, दैनंदिन जीवनामध्ये जर त्याचा समावेश केला तर आपल्या भरपूर अडचणी सुटण्यासाठी मदत होत असते. कारण आपल्या प्रत्येकाला असं वाटतं की आपलं आयुष्य हे आनंदात, सुखात आणि समाधानात जावं आणि आपल्या घरातील प्रत्येक सदस्याचं हे जे आरोग्य आहे ते चांगलं राहावं. आणि त्यामुळे जर आपल्या अशा इच्छा असतील आणि त्या पूर्ण व्हाव्या असं जर आपल्याला वाटत असेल तर आपलं जे काम आहे ते करणं तर गरजेचंच आहे, पण त्यासोबतच आपण स्वामींच्या सेवा करायला हव्या आणि ह्या छोट्या छोट्या ज्या दैनंदिन टिप्स आहेत त्या देखील फॉलो करायला हव्या. म्हणजे होतं काय की आपल्याला जर काही वास्तुदोष असतील, काही पितृदोष असतील किंवा काही आपल्या कुंडलीत काही दोष असतील तर ते दूर होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. तर चला जाणून घेऊया कुठल्या गोष्टी आपल्याला फॉलो करायच्या आहे. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, सूर्योदयाच्या वेळी पक्ष्यांना दाणे खाऊ घालावे. सूर्योदयाच्या वेळी जर आपण पक्ष्यांना दाणे खाऊ घातले तर आपल्या घरामध्ये समृद्धी येते. त्यानंतर दररोज जर सूर्याला एक फूल घेऊन सूर्याला जर आपण जेव्हा अर्घ्य देतो तेव्हा एका फुलाला हळदी कुंकू लावून थोड्याशा अक्षता अर्पण करून ते फूल जर सूर्यदेवतेला अर्पण केलं तर आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते असं म्हटलं जातं. त्यामुळे आवर्जून ही देखील एक गोष्ट करून बघा. त्यानंतर तुम्हाला साडेसाती चालू असेल किंवा साडेसाती नसेल चालू तरीही जर तुमच्या पत्रिकेतील शनी खराब असेल किंवा जर राहू केतू जर खराब असतील तर तुम्ही रोजच्या रोज हनुमान चालीसा कमीत कमी 3दा वाचायला सुरुवात करा. ज्यांना साडेसाती नाही त्यांनी एकदा वाचलं तरीही चालेल, पण ज्यांना साडेसाती आहे त्यांनी आवर्जून 3 वेळेस हनुमान चालीसा वाचायला सुरुवात करा. मनातील इच्छित कार्य पूर्ण होण्यासाठी दररोज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची एक माळ जप करायची आहे. जर तुमच्या इच्छा पूर्ण होत नसतील किंवा मनासारख्या गोष्टीच घडून येत नसतील तर आवर्जून तुम्ही हे करून बघा. या व्यतिरिक्त प्रत्येक आईने जर आपल्या मुलांसाठी हा मंत्र म्हणून एक माळ जप केली मुलांसाठी फक्त, तर नक्कीच मुलांची प्रगती होण्यासाठी देखील मदत होत असते. मंत्र पुन्हा एकदा सांगते, तसा मंत्र अवघड नाही. ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या एका मंत्राने आपल्या आर्थिक अडचणी त्यासोबतच मुलांच्या शैक्षणिक अडचणी सुटण्यासाठी मदत होत असते. दर महिन्याला थोडीशी रक्कम बाजूला काढायला हवी. जेव्हा जेव्हा आपला पगार होतो तेव्हा त्यातली थोडीशी रक्कम बाजूला काढायची आहे आणि वर्षभर जेवढे साचतील तेवढे साचतील, पण वर्षाकाठी कुठल्या तरी देवस्थानी ही रक्कम दान करायची आहे. अशा पद्धतीने जर आपण केलं तर असं म्हटलं जातं की आपल्याकडे जो पैसा येतो तो कधीही कमी होत नाही, उलट त्यामध्ये वाढ होत जाते. त्यामुळे सर्वप्रथम देवाच्या नावाने रक्कम बाजूला काढायची आणि मगच आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी ते पैसे वापरायचे आहे. त्यानंतर उगवत्या सूर्यावर 2 मिनिट त्राटक करावे. बघा, सूर्याला अर्घ्य देणं गरजेचं आहे. तसंच सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर उगवत्या सूर्याकडे आपल्याला कमीत कमी 2 मिनिट का होईना सतत बघत राहायचं आहे. याला त्राटक करणं असं म्हणतात.
कारण आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, सूर्य एकदा तापला की आपण त्याकडे बघू शकत नाही, परंतु जी सूर्योदयाची वेळ असते त्या वेळेमध्ये तर नक्कीच आपण सूर्याकडे बघू शकतो. आणि अशा वेळेमध्ये जर आपण सूर्याकडे एकटक बघितलं तर आपल्यामधला आत्मविश्वास वाढतो आणि जगामध्ये आपण कुठल्याही परिस्थितीला जेव्हा सामोरं जातो तेव्हा आपल्यामध्ये एक प्रकारचं मानसिक बळ यायला मदत मिळत असते. देवीला अर्पण केलेलं जे कुंकू आहे ते थोडंसं काढून घ्यायचं आहे आणि जी उपवळ मुलगी आहे तिने ते कुंकू दररोज आपल्या कपाळी लावायचं आहे. अशा मुलींचं लग्न लवकर जमण्यासाठी मदत होत असते. या व्यतिरिक्त सवाष्णींनी देखील अशा प्रकारे जर हा छोटासा उपाय केला तर त्यांच्या सौभाग्यामध्ये वाढ होते आणि पती पत्नीचं जे नातं आहे ते अजून घट्ट व्हायला मदत होत असते. त्यानंतर संकट काळामध्ये शक्यतो सौम्य रंगाचे कपडे घालावे. हे बघा, एखाद्या वेळेस असं होतं ना की खूप संकटांचा कालावधी आपल्या आयुष्यामध्ये येतो. आता संकट ती आपण थांबवू शकत नाही, आपल्या कर्मानुसार ती येतच असतात. परंतु त्या संकट काळामध्ये जर आपण थोडंसं थांबून विचार केला आणि त्या संकटापासून दूर कसा निघता येईल याचा जर विचार करून आपण काही गोष्टी केल्या तर नक्कीच तो संकटाचा काळ आपल्यापासून लवकर बाजूला जातो. तर करायचं काय, तर अशा काळामध्ये शक्यतो पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करण्याचा प्रयत्न करा किंवा मग सौम्य रंगाचे कपडे परिधान करण्याचा प्रयत्न करा. अगदीच गडद भडक रंगाचे कपडे तुम्ही वापरू नका. कमीत कमी पांढऱ्या रंगाचा रुमाल का होईना पण तुम्ही जवळ बाळगा. त्यानंतर ह्या काळामध्ये गीतेतील 9वा अध्याय वाचायला सुरुवात करा. बघा, याने देखील तुमची जी संकट आहे ती दूर होण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. त्यानंतर जप केल्याने मनशांती मिळते. त्यामुळे दररोज घरामध्ये कुठल्याही एका मंत्राचा जप करावा. जसं की आता सांगितलं ओम नमो भगवते वासुदेवाय, श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय किंवा जो तुम्हाला मंत्र आवडत असेल त्या मंत्राची तुम्ही कमीत कमी एक माळ जप करायला हवी. त्याने मनशांती तर मिळतेच मिळते, परंतु आपलं जे घरातलं वातावरण आहे ते देखील आनंदी राहण्यासाठी मदत मिळत असते. घरातलं वातावरण हे दूषित होत नाही. त्यानंतर मानसिक स्वास्थ्यासाठी पौर्णिमेला चंद्राला अर्घ्य द्यावे. सूर्याला अर्घ्य देतो हे आपण ऐकलेलं आहे, परंतु जर दर पौर्णिमेला चंद्राला अर्घ्य दिलं तर आपल्याला मानसिक स्वास्थ्य लाभण्यासाठी मदत होत असते. तसंच आपले जे निर्णय घेण्याची जी क्षमता आहे ती देखील वाढण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर जर तुम्हाला कर्जाची समस्या असेल किंवा सतत तुम्हाला कर्ज घेण्याची परिस्थिती निर्माण होत असेल आणि घेतलेलं कर्ज परत मिटण्याचं नावच घेत नसेल तर तुम्ही भौम प्रदोष करायला सुरुवात करा. भौम प्रदोष म्हणजे काय, तर जो प्रदोष मंगळवारच्या दिवशी येतो त्याला भौम प्रदोष असं म्हटलं जातं, तर तो उपवास तुम्ही करायला सुरुवात करा. त्यानंतर पती पत्नीमध्ये सातत्याने जर भांडणं होत असतील तर त्या पत्नीने 16 सोमवारचं व्रत करावं. तसंच एखादं काम हाती घेतल्यानंतर अगदी ते काम होत आलं आहे असं आपल्याला वाटतं, पण ऐनवेळी अपयश जर हाती पडत असेल तर नक्की 16 सोमवारचं व्रत तुम्ही करून बघा. तुम्हाला झोप लागत नसेल तर ज्ञानेश्वरीचा जो 12वा अध्याय आहे त्यामधल्या फक्त 16 ओव्या वाचायच्या आणि मगच झोपायचं. बघा, तुम्हाला शांतपणे झोप लागणार आहे.
त्यानंतर खरकट्या हाताने देवदेवतांना कधीही स्पर्श करू नये. तसंच शुद्ध मनाने देवाकडे जावं. आता आपल्या घरामध्ये देव्हारा असतो, आपण काम करता करताच नैवेद्य दाखवायला जातो, पण अशा खरकट्या हाताने किंवा स्वयंपाक करता करता जर आपण नैवेद्य दाखवत असू तर हे अतिशय चुकीचं आहे. जेव्हा आपण देवाजवळ जाणार आहोत तेव्हा आपल्याला हातपाय स्वच्छ धुवूनच जायचं आहे. या व्यतिरिक्त जेव्हा आपण नैवेद्य दाखवणार आहोत तेव्हा आपले हात स्वच्छ असले तरीही हात धुवून घ्यायचे आहे, पाय धुवून घ्यायचे आहे आणि मगच नैवेद्य दाखवायला जायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की आपण प्रत्येक जण शुद्ध होऊनच देवाकडे जात असतो, पण हे बघा, फक्त शरीराची शुद्धी महत्त्वाची नाही तर मानसिकदृष्ट्या देखील आपण शुद्ध असायला हवं. देवदेव करायचं आणि मनामध्ये जर आपल्या भलतेच विचार असतील, रागाची द्वेषाची भावना असेल तर मग ह्या गोष्टींचा काहीही उपयोग नाही. म्हणून देवाकडे जाताना सगळ्या काही गोष्टी सोडून द्यायच्या आहे आणि फक्त देवासाठी तिथे आपल्याला बसायचं आहे. त्यानंतर दररोज एक नियम लावून घ्या. दररोज सकाळी रोज आपल्या मुख्य दरवाजावरून थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि ते ओवाळून पक्ष्यांना खायला द्यायचे आहे. असं केल्याने देखील आपल्या घरातली जी काही नकारात्मक पीडा आहे ती बाहेर पडते आणि आपल्या घरातलं वातावरण सकारात्मक होण्यासाठी मदत होत असते. या उलट पक्षी देखील ते धान्य खाऊन तृप्त होत असतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. त्यानंतर अशाच प्रकारे थोडीशी साखर घ्यायची आहे, ती साखर देखील घरावरून ओवाळायची आहे, मुख्य दरवाजावरून ओवाळायची आहे आणि ती मुंग्यांना खाऊ घालायची आहे. ती साखर खाल्ल्यानंतर मुंग्या संतुष्ट होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. जो कोणी व्यक्ती मुंग्यांना साखर खाऊ घालतो किंवा पिठात साखर मिक्स करून खाऊ घालतो त्या व्यक्तीला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद हा कायम मिळत असतो. त्यानंतर बघा, ज्या विशेष तिथी असतात जसं की गुरुपुष्यामृत योग आहे किंवा सणवार आहे किंवा असे उपवास तपास आपण जेव्हा करत असतो त्या दिवशी घरामध्ये आवर्जून अखंड दिवा प्रज्वलित करायला हवा. हे बघा, प्रत्येकाने अखंडित दिवा दररोज प्रज्वलित करायला हवा, परंतु प्रत्येकाला ते करणं शक्य होत नाही. पण ज्या शुभ तिथी असतात त्या तिथींना तरी आपल्या घरामध्ये अखंड दिवा हा प्रज्वलित झालाच पाहिजे. मग तो तुपाचा असू द्या किंवा तेलाचा असू द्या. अशा पद्धतीने आपल्या घरातलं सकारात्मक वातावरण होण्यासाठी आपण जर अशा छोट्या छोट्या टिप्स फॉलो केल्या, त्याचा अवलंब केला आणि त्यामध्ये सातत्य ठेवलं, त्यासोबतच जर विश्वास ठेवला तर 100% आपल्या घरातील नकारात्मकता ही बाहेर जाते आणि आपल्या घरातलं जे वातावरण आहे ते हळूहळू आनंदाचं व्हायला लागतं. हे बघा, ह्या गोष्टी सांगून तुम्हाला कळणार नाही, तुम्ही करून बघा, कारण आपल्या चॅनलवर भरपूर अशा वास्तू टिप्स आलेल्या आहे आणि त्यापैकी बऱ्याच ताईंनी आपल्याला कमेंट करून देखील सांगितलेलं आहे की जसं जशा ह्या गोष्टी आम्ही करायला सुरुवात केली तसं तसं घरातलं वातावरण हळूहळू बदलू लागलेलं आहे. मग आपली अपेक्षा काय असते की आज केलं उद्या लगेच आपल्याला चमत्कार दिसायला हवा, परंतु असं नसतं. कुठल्याही गोष्टी आपण जर सातत्याने केल्या तरच त्यामध्ये आपल्याला रिझल्ट मिळत असतो. त्यामुळे सातत्य ठेवा, संयम ठेवा आणि विश्वास ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.